सरन्यायाधीश भूषण गवई आणि त्यांच्या सुप्रीम कोर्टातल्या टिप्पण्या हल्ली चर्चेचा विषय ठरतायत. मला महाराष्ट्रात ईडीचा अनुभव आहे आणि कृपया आम्हाला कठोर टिप्पण्या करायला भाग पाडू नका, असं म्हणत सरन्यायाधीश भूषण गवईंनी ईडीला चांगलंच फटकारलंय. तर दुसऱ्या एका प्रकरणातही तीन न्यायमूर्तींच्या बेंचनं ठकासारखं वागू नका म्हणत ईडीला झापलंय. नुकत्याच झालेल्या तीन प्रकरणांमध्ये नेमकं झालंय काय, ईडी कशी तोंडावर पडलीय आणि सरन्यायाधीशांनी कशी उदाहरणं दिली आहेत, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. गेल्या महिन्यात एकवीस जुलैला सर्वोच्च न्यायालयानं ईडीवर कडक टिप्पणी केली आणि म्हटलं की या संस्थेचा वापर राजकीय लढाईसाठी करू नये. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी बी एम पार्वती यांना देण्यात आलेला दिलासा याविरुद्ध ईडीनं केलेलं अपील आणि वकिलांना जारी करण्यात आलेल्या समन्सशी संबंधित दोन प्रकरणांची सुनावणी करताना न्यायालयानं ही टिप्पणी केली आहे. पहिल्या प्रकरणात झालं काय, तर कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी बी एम पार्वती आणि कर्नाटकच्या नगरविकास मंत्री बिरथी सुरेश यांच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगची कारवाई रद्द करण्यात आली. पण कर्नाटक उच्च न्यायालयाच्या या आदेशाला ईडीनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. हे प्रकरण म्हैसूर शहरी विकास प्राधिकरणाकडून कथित बेकायदेशीर जागा वाटपाशी संबंधित होतं. यात सुनावणी दरम्यान मुख्य न्यायाधीश भूषण गवईंनी ईडीला विचारलं की तुम्हाला माहिती आहे की एकल न्यायाधीशानं ट्रायल कोर्टाचा आदेश हा कायम ठेवला होता आणि तरीही तुम्ही अपील करताय. राजकीय लढाई जनतेमध्ये लढली पाहिजे, ईडीचा वापर का केला जातोय, असं म्हणत न्यायमूर्ती भूषण गवई हे पुढे म्हणाले की मला महाराष्ट्रात ईडीचा अनुभव आहे, कृपया आम्हाला कठोर टिप्पण्या करायला भाग पाडू नका. आता एवढं झापल्यानंतर ईडी कडून उपस्थित असलेले अतिरिक्त solicitor general S V Raju यांनी अपील मागे घेण्याची ऑफर दिली, पण हे एक उदाहरण मानलं जाऊ नये अशीही त्यांनी विनंती केली. त्यानंतर सरन्यायाधीश म्हणाले की आम्हाला एकट्या न्यायाधीशांच्या युक्तिवादात कोणताही दोष आढळत नाही, या विशिष्ट परिस्थितीत आम्ही अपील फेटाळतो. आम्हाला कठोर टिप्पण्या करण्यापासून वाचवल्याबद्दल ए एस जींचे आभार. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी वरिष्ठ वकिलांना ईडीनं समन्स बजावल्याबद्दल स्वतःहून एक खटला विचारात घेतला. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या ॲडव्होकेट्स ऑन रेकॉर्ड्स असोसिएशन, सर्वोच्च न्यायालय bar association, in house lawyers association आणि इतर कायदेशीर संस्थांनी हस्तक्षेपासाठी अर्ज दाखल केले होते. यात सरन्यायाधीश म्हणाले की वकिलानं दिलेला सल्ला चुकीचा असला तरी त्याला कसं बोलावलं जाऊ शकतं, हा विशेषाधिकाराचा विषय आणि काही मार्गदर्शक तत्व हे निश्चित केली पाहिजेत. सरन्यायाधीशांनी शेवटी सांगितलं की आम्ही सकाळपासून सांगतोय की कृपया न्यायालयाचा राजकीय व्यासपीठ म्हणून वापर करू नका, आम्हाला तोंड उघडायला भाग पाडू नका. ईडी बद्दल आपल्याला काही कठोर टिप्पण्या कराव्या लागतील, कारण सध्या देशात सगळीकडे हा व्हायरस पसरू देऊ नका.
राजकीय लढाया या मतदारांच्या समोरच लढल्या पाहिजेत आणि यासाठी तुमचा गैरवापर का केला जातोय असं म्हणत न्यायालयानं स्वतःहून केलेल्या खटल्यात नोटीस बजावली. त्यानंतर गुरुवारी सात ऑगस्टला सुप्रीम कोर्टात झालेल्या एका सुनावणीत असाच प्रकार घडला. ईडीनं चौकशी केलेल्या प्रकरणांमध्ये दोषसिद्धीचं प्रमाण कमी आहे. ईडी एखाद्या ठकासारखं वागू शकत नाही, या यंत्रणेला कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागेल अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं ईडीला फटकारलं. सर्वोच्च न्यायालय मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजेच पीएमएलए अंतर्गत ईडीच्या अटकेच्या अधिकारांना मान्यता देणाऱ्या दोन हजार दोनच्या या निकालाचा आढावा घेण्याच्या याचिकांवर सुनावणी सुरू होती. त्यावर ईडीच्या प्रतिमेबाबत आम्ही चिंतित आहोत असं न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग यांनी म्हटलंय. केंद्र आणि ईडीची बाजू मांडताना अतिरिक्त solicitor general S V Raju यांनी फेरविचार याचिकांच्या टिकाऊपणावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केला. प्रभावशाली गुन्हेगारांकडे बरंच काही आहे. ते कार्यवाही लांबवण्यासाठी अनेक वकील नियुक्त करतात. प्रभावशाली आरोपी क्रिप्टो चलन आणि इतर अत्याधुनिक पद्धतींमध्ये व्यवहार करण्याव्यतिरिक्त केमन आयलंड सारख्या वेगवेगळ्या देशांमध्ये पळून गेल्यानं आणि तपासात अडथळा आणल्यानं ईडी हतबल होतीये. यावर न्यायमूर्ती भुयान यांनी एका निकालाचा संदर्भ देताना म्हटलं की मागच्या पाच वर्षात ईडीनं नोंदवलेल्या पाच हजार प्रकरणांमध्ये दहा टक्क्यांपेक्षा कमी शिक्षा झाल्यात आणि याबाबतचं तथ्यात्मक विधान हे संसदेत मंत्र्यांनी केलंय. त्यानंतर ते म्हणाले की तुम्ही एखाद्या ठकासारखा वागू शकत नाही, तुम्हाला कायद्याच्या चौकटीतच राहून काम करावं लागेल. मी माझ्या एका निकालात तर असंही पाहिलंय की ईडीनं पाच वर्षात पाच हजार ई सी I R हे नोंदवले आहेत, पण शिक्षेचा दर हा दहा टक्क्यांपेक्षा कमी आहे आणि म्हणूनच आम्ही तुमचा तपास सुधारण्याचा आग्रह धरतोय, कारण तो व्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित आहे. आम्हाला ईडीच्या प्रतिमेबद्दल सुद्धा चिंता आहे. पाच सहा वर्षांच्या न्यायालयीन कोठडीनंतर जर लोक निर्दोष सुटत असतील तर याला जबाबदार कोण आहे असा परखड सवाल न्यायालयानं विचारला आणि त्यामुळंच महाराष्ट्रात जे घडलंय ते जग जाहीर आहे. ईडीचा कसा गैरवापर होतोय हे सुद्धा सगळ्यांना कळलंय. अनिल देशमुखांवरची कारवाई असेल किंवा मग एकशे तीन दिवसांनंतर संजय राऊत बाहेर आल्यावरही ईडीच्या हाती काहीच लागलं नव्हतं, तेव्हा सुद्धा या ईडीवर अशीच शंका उपस्थित केली गेली होती आणि शिवाय सुप्रीम कोर्टानं फटकारल्याची ही पहिलीच वेळ नाहीये आणि त्यामुळेच भविष्यात तरी ईडी स्वतः निर्णय घेणार की राजकारण्यांच्या हातातील बाहुलीच बनून सुप्रीम कोर्टाचे फटकार झेलत राहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.